आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तालुक्यातील उमरदरी या डोंगरपट्टीत असलेल्या गावाला कित्येक वर्षापासून विकासच नव्हता. गावातील नागरिकांनी पाठपुरावा करून आमदार तानाजीराव मुटकुळे यांना माहिती दिली. आमदार तानाजी मुटकुळे यांनी आपल्या स्थानिक फंडातून गाव विकास कामासाठी निधी टाकला व गावात विकास कामे करून दिली, अशी प्रतिक्रिया गावातील सामान्य नागरिकांनी दिली. प्रतिनिधी सानिका गायकवाड, DG Sahyadri.
नाव सांगा. हां, सुरू.
ग्रुप ग्रामपंचायत खिल्लार उमरदरी. ग्रुप ग्रामपंचायत खिल्लार उमरदरी यामध्ये
आपल्या गावासाठी हे आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांनी काय काय काम केले?
मुटकुळे साहेबांना दोन समाजगृह दिले, म्हणजे समाज मंदिर, सिमेंट रोड दिले.
समाज मंदिर किती रुपयाचे जवळपास?
ते 5-5, 7-7 लाख रुपयाचे असतात.
नाही नाही, असताना म्हणजे हां.
नाही, आहेतच.
किती किती रुपयाचे?
7-7 लाख रुपयाचे.
हां, 7 का 60?
7.
हां, 7 लाख रुपयाचे एक एक सभागृह दिलं.
सभागृह दोन, एक एक मारुती मंदिर आलेले, एक आणि इथं बंजारा समाजाला दिले.
समाज मंदिर दिले. अजून दुसरं काय काम झालं?
दुसरं सिमेंट रोड दिले.
अजून?
अजून एक रोड केला आता हो काल परवा हो.
बरं, इथून पुढं आपल्या गावासाठी काही निधी वगैरे मागितला तर देतात का ते?
नाही नाही, देतात देतात देतात.
बरं.
हो.
आपली काय पसंती इथून पुढे लोकसभे
नाही, बरे आहे त्या मुटकुळे साहेबही चांगले आहेत, तसं काय म्हणता येत नाही. त्यांनी कामं किंमत दिले ना, असं कसं म्हणतात.
बरं, आपली काय पसंती आहे आमदारकीसाठी मुटकुळे साहेब?
मुटकुळे आमदार साहेब.
नाही नाही, आपल्या मतदारसंघात आमदारकीसाठी कोण पसंती आहे आपली?
मुटकुळे साहेब.
मुटकुळे साहेब. आपलं काय मत आहे?
मुटकुळे साहेब आहेत, चांगले आमदार आहेत मुटकुळे साहेब.
कशामुळे म्हणलं बरं?
हे सगळे आत्मा सभा मंदिर दिलंय. काय फोन पण एखाद्यानं फोन जर केला तरी उचलतात.
काही सरकारी कामं
सर्वसाधारण माणसानं जरी फोन केला तरी उचलतात.
कशासाठी फोन करता तुम्ही काही?
काही अडचणी आल्या तरी हापसीसाठी फोन लावला त्या दिवशी आम्ही, तर उचलला साहेबांनी.
हां, तर काम मार्गावर लागलं का तुम्ही?
हो हो, हापसी सुधारली.
कोण्या समाजासाठी ते सभा मंडप दिला?
सेवालाल महाराज मंदिर.
गोरमाटी समाजासाठी.
हो, बंजारा समाज.
आपली काय पसंती आहे बरं?
काय नाही सर, जे काम करेल योग्य त्यांना आम्ही मतदान करू.
बरं, आतापर्यंत मुटकुळे साहेबांनी कामं योग्य केले असताना?
केले सर, काय जे करायचं ते केलं, पण आपल्याला काय
म्हणजे तुमची नाही, पसंती काय मग आता? कामं करणारावर पसंती तर मग काय पसंती आहे आपली?
हो.
ते बरं.
काहीच नाही.
नाही नाही.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.